तुमची मुलं अगदी लहान असू द्या किंवा अगदी मोठी पण मुलांसंदर्भातल्या समस्या तुम्हाला असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक उपाय सांगत आहोत एक विशिष्ट प्रकारचा दिवा तुम्हाला लावायचा आहे ज्यामुळे तुमच्या मुलांच्या संदर्भातल्या ज्या काही समस्या असतील त्या सुटायला मदत होईल बरं हा दिवा कधी लावायचा आहे कुठे लावायचा आहे कसा लावायचा आहे चला सगळं जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो मी मघाशी म्हटलं तसं मुलं लहान असू द्यात किंवा मोठी पण त्यांच्या संदर्भातल्या सगळ्या समस्या आई वडिलांना व्यथित करतातच आणि म्हणूनच एक उपाय आहे जो प्रत्येक आईने करायचा आहे हा उपाय केल्याने मुलांसंदर्भातल्या किंवा तुमच्या मुलींसंदर्भातल्या ज्या काही समस्या असतील त्या नक्कीच सुटायला मदत होईल चला तर मग जाणून घेऊया की तो उपाय काय आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला सकाळी देवपूजा झाल्यानंतर एक दिवा लावायचा आहे तो दिवा मोहरीच्या तेलाचा असेल त्याचबरोबर त्यामध्ये दोन काळ्या मिरीचे दाणे सुद्धा टाकायचे आणि भीमसेनी कापूर टाकायचा आहे कापसाच्या वातीचाच हा दिवा हवा दिवा तुम्ही कोणत्याही प्रकारचा वापरू शकता मातीचा असेल पितळेचा असेल किंवा इतर कुठल्याही धातूचा दिवा चालू शकतो पण तो दिवा मोहरीच्या तेलाचा असावा हा दिवा लावल्यानंतर आईने काय करायचं आहे हा दिवा लावल्यानंतर आईने आणखीन एक काम करायचं आहे ते म्हणजे देवाजवळ बसून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा तुमच्या कुलदेवतेच्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप मनोभावे करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की आपल्या मुलांसंदर्भातल्या ज्या काही समस्या आहेत त्या सुटू दे म्हणून हा उपाय अत्यंत प्रभावी आहे असं सांगितलं जातं या उपायामुळे जर तुमची मुलं अगदीच लहान असतील चिडचिड करत असतील हट्टीपणा करत असतील काय झालं समजत नाही पण मुलं ऐकतच नाहीत अशी समस्या असेल तरी तुम्हाला मदत होईल त्याचबरोबर तुमची मुलं मोठी असतील आणि ती व्यसनी असतील किंवा तापट असतील किंवा सतत घराबाहेर राहत आहेत ऐकत नाही आहेत कर्तव्य करत नाही आहेत आपलीच मनमर्जी करतायत यासारख्या समस्या जरी असल्या तरीसुद्धा त्या समस्या सोडवण्यासाठी हा उपाय तुम्हाला मदत करेल मुलांच्या संदर्भातल्या समस्या आईवडिलांचा जीव अगदी पोखरून टाकतात आणि मग आईवडिलांना असं होतं की आपल्या मुलाला चांगलं वळण लागावं किंवा मुलाचं सगळं चांगलं व्हावं यासाठी काय उपाय करावा ते त्यांना समजत नाही आणि म्हणूनच हा उपाय तुम्ही करू शकता लक्षात घ्या हा दिवा तुम्हाला सलग चाळीस दिवस लावायचा आहे मध्ये खंड पडता कामा नये आता आणखीन एक समस्या येईल मध्ये मासिक धर्म आला तर काय करायचा तर तेवढे तीन दिवस सोडून द्यायचे आणि पुढे ती सेवा कंटिन्यू करायची या पद्धतीने सलग चाळीस दिवस असा मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर तुमच्या कुलदेवतेचा किंवा श्री स्वामी समर्थांचा जप केल्यानंतर नक्कीच तुम्हाला अनुभव येईल की तुमच्या मुलांच्या समस्या ज्या काही आहेत त्या सुटल्यात किंवा सुटायला सुरुवात झाली आहे पण या सगळ्यामध्ये भक्तीभाव मात्र महत्वाचा आहे पालक होणं ही साधी गोष्ट नाही आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावे आपली मुलं बुद्धिमान निघावीत चांगली माणूस म्हणून आयुष्य जगावी यासाठी सगळेच पालक प्रयत्न करताना दिसतात पण तरी सुद्धा मुलांमध्येही मुळातच काही सवयी असतात किंवा मुलांचा स्वतःचा असा एक स्वभाव असतो आणि त्याप्रमाणे ते पुढे चालतात मुलांमधल्या अशाच तीन सवयी किंवा तीन गोष्टी आपण बघणार आहोत ज्याकडे आपला बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा असू शकतो पण मुलांमधले ते गुण असू शकतात जे त्यांना पुढे जाऊन तल्लक बुद्धिमत्ता तसंच हुशारी देऊ शकतात काही अभ्यासकांच्या मते बुद्धिमान मुलांच्या खेळण्याच्या वागण्याच्या सवयी इतर मुलांपेक्षा बऱ्याच वेगळ्या असतात त्यामुळे बुद्धिमान मूल लगेच ओळखता येतं मुलांचे चाणाक्ष बुद्धिमत्ता हेरणाऱ्या या सवयी नेमक्या कोणत्या आहेत ते आता बघूया त्यातली पहिली सवय म्हणजे बऱ्याचदा हा अनुभव अनेकांना येत असेल कितीदा सांगूनही मुलं एका जागी स्वस्थ बसत नसतील प्रत्येक गोष्टीला हात लावून बघण्याची तसंच कधी कधी तर एखादी वस्तू फाडून फोडून तिच्या आत काय आहे हे बघण्याचं कुतूहल मुलांमध्ये असेल तर ही सवय पालकांची डोकेदुखी ठरते खरी पण यामध्ये हेच दिसतं की मुलामध्ये कुतूहल भरपूर आहे जिज्ञासा आहे त्याला काहीतरी जाणून घ्यायचं आहे ही, ही सवय मोठं झाल्यावर कुठल्याही तळाशी जाण्याची सवय मुलांना लावते त्याचबरोबर खेळण्यात एवढी दंग होऊन जातात की कि तुम्ही कितीदाही आवाज देऊन ते तुमच्याकडे लक्ष देत नाही बऱ्याच या गोष्टीने तुमची चिडचिड होते अशा वेळी पालकांना मुलं आपलं ऐकत नाहीत आपल्याकडे दुर्लक्ष करतात असं वाटतं ते साहजिक आहेत आणि त्यातून राग येतो पण यातून मुलांची एकाग्रता दिसून येते की ते जे काही काम करतायत त्या कामामध्ये ते एवढे घडून गेलेले आहेत एवढी एकाग्रता त्यांना साधली आहे की त्यांच्या आजूबाजूला कुठला आवाज येतोय याकडे देखील त्यांचं लक्ष नाही आणखीन एक सवय म्हणजे जी पालकांसाठी नेहमी डोकेदुखी ठरते ती म्हणजे मुलं वारंवार प्रश्न विचारतात खर तर हा मुलांचा स्वभाव असतो की कुठलीही गोष्ट जाणून घेण्यासाठी ते अनेक प्रश्न विचारतात आणि ही गोष्ट चांगली आहे का कुठे केव्हा असे प्रश्न विचारले जातात फक्त त्याची योग्य उत्तर पालकांनी दिली माहीत नसतात अशा वेळी प्रामाणिकपणे मान्य करावं आणि त्या प्रश्नांची उत्तरं शोधून मुलांना सांगावीत किंवा बऱ्याचदा काही प्रश्नांची खरी उत्तरं मुलांना सांगणंही शक्य नसतं त्यांचं वय लहान असतं किंवा इतरही काही गोष्टी पण अशा वेळी त्यांचं लक्ष विचलित करावं पण त्यांच्यावर प्रश्न विचारल्याबद्दल रागवू नये त्यांना ओरडू नये कारण या सवयी मुलांच्या बुद्धिमत्तेची चमक दाखवतात मुला विचार मुलांना काहीतरी जाणून घ्यायचंय ही चांगली गोष्ट आहे अशी मुलं कुठल्याही विषयाच्या खोलाशी जाण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना जो विषय आवडत असेल त्यामध्ये प्रावीण्य मिळवतात पण हे सगळं करत असताना काही गोष्टींची काळजी घेणं मात्र आवश्यक आहे अगदी लहान वयात जेव्हा मुलं बोलायला शिकतात तेव्हा घरात जर त्यांच्या अवतीभोवती शिव्या दिल्या जात असतील आणि त्यातलेच शब्द मुलंही उच्चारत असतील तर अशा वेळी आजूबाजूची मंडळी हसतात मुलांना त्यातून वाव मिळतो असं होऊ न देता मुलं आजूबाजूला असताना कुठलेही अपशब्द वापरू नये मुलांच्या कुठल्याही चुकीच्या कृत्याला हसू नये बऱ्याचदा असं होतं की लहान वयात मुलं काहीतरी बोलून जातात मोठ्यांचं चुकीचं अनुकरण करतात पण ती लहान आहेत गोड दिसतात म्हणून सगळेजण हसतात पण त्यातून मुलांना चुकीच्या गोष्टी करायला प्रोत्साहन मिळतं म्हणून मुलं जी काही चुकीची गोष्ट लहानपणी करतायत ती तिथेच थांबवायला हवी जेणेकरून त्या गोष्टीचं मोठं स्वरूप होणार नाही मित्रांनो त्याचबरोबर जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या घरातल्या लहान मुलीने किंवा मुलाने तुमच्याशी कधीही खोटं बोलू नये तर तुम्ही त्याच्याशी किंवा त्याच्यासमोर तुमचे नातेवाईक मित्रमैत्रिणी यांच्याशी कधीही खोटं बोलू नका कारण मुलांना तुम्ही काय सांगता त्यापेक्षा तुम्ही कसे वागता याचा परिणाम मुलांवर जास्त होत असतो म्हणून जर मुलांनी तुमच्याशी खोटं बोलू नये असं वाटत असेल तर तुम्ही सुद्धा मुलांसमोर कुणाशीही खोटं चुकूनही बोलू नका या व्यतिरिक्त आई वडिलांनी आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करावा घरात नेहमीच भांडण होत राहिले तर घरातल्या वातावरणाचा चुकीचा परिणाम मुलांवर होतो मुलांना चांगल्या सवयी लावायच्या असतील तर स्वतः त्या आधी अंगीकारायला हव्यात कारण मी बघाशी म्हटलं तसं मुलं तेच करतात जे ते बघतात मुलं अनुकरणप्रिय असतात त्यामुळेच मुलांसमोर चुकीचं वागणं तुम्ही ठेवलं तर मुलंही तेच वागायला शिकतात म्हणून पालक झाल्यानंतर स्वतः सुद्धा आपल्या वागण्यामधले दोष दूर करायचे असतात जेणेकरून कुटुंबातलं वातावरण आनंदी राहील मंडळी वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू त्याचबरोबर आणखी कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ ज्योतिषशास्त्र अंकशास्त्र वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्स मध्ये नक्की विचारा अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका